उरण विधानसभा मतदारसंघात आघाडीकडून काँग्रेसचे डॅशिंग जिल्हाध्यक्ष महेंद्र शेठ घरत यांनाच उमेदवारी मिळण्याचे संकेत. Raigad OV News, Vitthal Mamtabade, दि. 03 ऑक्टोबर 2024 रोजी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सेवादलतर्फे विधानसभा निवडणूक 2024 आढावा बैठक चे आयोजन प्रदेश मुख्यालय टिळक भवन, मुंबई येथे संपन्न झाले. अध्यक्षस्थानी काँग्रेस सेवादलचे राष्ट्रीय अध्यक्ष लालजीभाई देसाई होते. बैठकीचे आयोजन प्रदेश अध्यक्ष विलासजी औताडे यांनी केले. या आढावा बैठकीसाठी राज्यातील बहुतांशी सेवादल जिल्हाध्यक्ष व इतर पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्व जिल्हाध्यक्षांनी आपापल्या जिल्ह्यातील विधानसभा निहाय परिस्थिती व कार्यकारिणीचा आढावा दिला. राष्ट्रीय अध्यक्ष लालजीभाई देसाई यांनी उपस्थितांना मोलाचे मार्गदर्शन केले. सदर आढावा बैठकीत रायगड जिल्हा सेवादलचे अध्यक्ष कमलाकर घरत व कार्याध्यक्ष वैभव ठाकूर यांनी रायगड जिल्हा विशेषपणे उरण विधानसभा संघाचा आढावा योग्य प्रकारे मांडून हा मतदारसंघ आघाडीतर्फे रायगड जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष दानशूर व्यक्तिमत्व महेंद्र शेठ घरत यांनाच देण्यात यावी यासाठी आग्रह करण्यात आला. महेंद्र शेठ यांचं दातृत्व, औद्योगिक क्षेत्रातील भरीव कामगिरी, सिडको प्रशासनावरील पकड, प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न सोडविण्याची जबरदस्त यश व बेधडक नेतृत्व यामुळे काँग्रेस पक्षाला रायगड जिल्ह्यात नवसंजीवनी मिळाली. त्यांनी पक्षाप्रती दाखवलेली निष्ठा, पक्षासाठी केलेला त्याग याची दखल घेऊन कार्यकारिणीने त्यांना उमेदवारी जाहीर करावी. उरण काँग्रेस तालुका अध्यक्ष विनोद म्हात्रे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या तालुका आढावा बैठकचा अहवालचा दाखला देऊन उरणमध्ये काँग्रेस पक्षाची सकारात्मक आघाडी निदर्शनास आणून दिली. उरणची जनता आजी माजी आमदारांना कंटाळलेली आहे. महेंद्र शेठ यांचं कार्य, दानशूरपणा, दांडगा जनसंपर्क, त्यांच्यासाठी तन मन धनाने झटणारे त्यांचे असंख्य कार्यकर्ते. उरण तालुका अध्यक्ष विनोद म्हात्रे यांनी मेहनत घेऊन तालुक्यात काँग्रेससाठी तयार केलेलं सकारात्मक वातावरण या सर्वांची एक सुनामी होऊन त्यासमोर अन्य कोणी टिकूच शकणार नाही अशी ग्वाही उरण सेवादलच्या युनिटने दिली.
या युनिटतर्फे केलेली मागणी नक्कीच मान्य होऊन लवकरच आघाडीतर्फे महेंद्र शेठ घरत यांनाच उरण विधानसभेची उमेदवारी जाहीर होईल असा विश्वास व्यक्त केला गेला. या आढावा बैठकीसाठी सेवादल रायगड जिल्हाध्यक्ष कमलाकर घरत, कार्याध्यक्ष वैभव ठाकूर, उरण शहर सरचिटणीस अकबर नदाफ तसेच जासई विभाग अध्यक्ष रमेश पाटील उपस्थित होते.
दुसरं, मी ज्या विधानसभेचं प्रतिनिधित्व करतो, उरण विधानसभा मतदारसंघ 190, तर तिथे आमचं रायगडमध्ये, रायगड परिप्रेक्ष्यमधला उरणमध्ये आपलं अस्तित्व खूप मोठं आहे. तिकडचे आमचे रायगड जिल्हाध्यक्ष आहेत मंगलजी घरत, त्यांचं पण तिकडे खूप मोठं कार्य आहे. तर आम्ही प्रामुख्याने एक मागणी लावून धरलेलं आहे की आमच्या उरण विधानसभेमध्ये आमचे जे जिल्हाध्यक्ष आहेत महेंद्र घरत, त्यांना ती उमेदवारी मिळावी महाविकास आघाडीकडून. तर तो एक आमची विनंती घेऊन तुमच्याकडे आलेलो आहे. तर त्याचा विचार झाला, कारण लोकसभेमध्ये साधारण
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad OV news channel, सदैव आपल्यासोबत Raigad OV news channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.